गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
दुष्काळी तालुका अशी ओळख असलेल्या सांगोला तालुक्यातील शेतीसाठी व पिण्यासाठी पुरेसे पाणी मिळालं पाहिजे अशी भावना मागील अनेक दशकापासून सातत्यानं व्यक्त होताना दिसून आली होती. 2019 ते 2024 या आमदारकीच्या कालावधीत माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगोला तालुक्यातील सिंचनाचा प्रश्न प्राधान्यानं सोडवण्यासाठी शासन दरबारी सातत्यानं पाठपुरावा केल्याचंही दिसून आलं होतं. यातूनच मागील वर्षी फेब्रुवारी महिन्यात सांगोला तालुक्यासाठी उजनीतून 2 TMC पाणी उपसा सिंचन योजनेद्वारे देण्यासाठी जवळपास 900 कोटी रुपये अपेक्षित खर्चाच्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे सांगोला उपसा सिंचन योजनेस तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या मंत्रिमंडळानं मंजुरी दिली होती. सोमवारी दिनांक 17 फेब्रुवारी रोजी या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेच्या पहिल्या टप्प्यातील 300 कोटी रुपये अपेक्षित खर्चाच्या कामाचे भूमिपूजन राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते पार पडलं. यावेळी ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमारजी गोरे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार बाबासाहेब देशमुख, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, माजी आमदार शहाजीबापू पाटील, दीपक आबा साळुंके पाटील, जलसंपदा विभागाचे मुख्य अभियंता डॉक्टर ह तू धुमाळ, भीमा कालवा अधीक्षक अभियंता धीरज साळी यांच्या मान्यवर पदाधिकारी यावेळी हे उपस्थित होते. तर माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी या निमित्तानं चिकमहूद येथे आयोजित शेतकरी मेळाव्यास जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, पालकमंत्री जयकुमार गोरे, माजी आमदार शहाजीबापू पाटील, माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ॲडव्होकेट दीपक पवार, शिवसेना शिंदे गटाचे सांगोला तालुका प्रमुख दादासाहेबजी लवटे यांच्यासह विविध पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. तर या शेतकरी मेळाव्यास सांगोला तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कृष्णजी विखे पाटील साहेब यांचं या सोहळ्यासाठी मनपूर्वक स्वागत.
यावेळी बोलताना पहा काय म्हणाले.
याचबरोबर या Maharashtra राज्याचे ग्रामविकास पितामह असलेले नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब जोरदार टाळ्यांनी आमंत्रित करूया.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आज आपल्या सर्वांचे नेते माननीय शहाजी बापू पाटील यांच्या अथक प्रयत्नानं सुरू होत असलेल्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना या पहिल्या टप्प्यातील 300 कोटी रुपयाच्या कामाचा शुभारंभ आज ज्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होतोय ते माझे मंत्रिमंडळातले सहकारी आणि दुष्काळी भागासाठी अविरतपणे संघर्ष ज्यांनी केला, आपल्या माण खटाव तालुका पूर्णतः दुष्काळमुक्त केला आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून हा जिल्हा सुद्धा दुष्काळमुक्त करण्याचा त्यांनी संकल्प केलेला आहे, ते माझे मित्र जयकुमारजी गोरे. या उपसा सिंचन योजनेकरता ज्यांचं महत्त्वाचं योगदान राहिलं, आता त्यांनी फेटा बांधला नाही, शाल घेतली नाही, हार घेतला नाही. त्यांना विचारलं मी निंबाळकर साहेबांना, ते मला म्हटले या भागात पाणी आल्याशिवाय मी फेटा बांधणार नाही, असं मी त्या ठिकाणी संकल्प केलेला आहे. असे अतिशय समर्पित भावनेनं काम करणारे आमचे माजी खासदार माननीय रणजितसिंह निंबाळकर साहेब, माजी आमदार माननीय दीपक आबा, भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय चेतनसिंह केदार सावंत, आमचे मुख्य अभियंता माननीय धुमाळ साहेब, जलसंपदा खाते सर्व अधिकारी, शिवसेनेचे तालुका प्रमुख दादासाहेब लवटे, बरीच मोठी यादी आहे. पुढे मला सांगलीचा कार्यक्रम असल्यामुळे मी सर्वांचा नामोल्लेख करू शकणार नाही, ते सर्वजण मला क्षमा करतील. आणि ज्यांच्या निमंत्रणावर आपण सर्वजण या जमलेलो आहोत, या सुरुवातीला मी ज्याचा उल्लेख केला ते माझे परममित्र, गेले 30-35 वर्षे बापू मी बरोबर आहे, असे आपले शहाजी बापू पाटील आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि मित्र हो. आपल्या सांगोला तालुक्यातील 12 गावातील शेतकऱ्यांना एक नवा आशेचं निर्माण करणाऱ्या या उपसा सिंचन योजनेचा शुभारंभ भूमिपूजन समारंभ या ठिकाणी संपन्न होत आहे.
या निमित्तानं मला प्रथमतःच आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं खऱ्या अर्थानं अभिनंदन केलं पाहिजे, धन्यवाद दिले पाहिजे की केवळ Maharashtra दुष्काळ मुक्त करण्याचा संकल्प त्यांनी जो केला आहे त्याचा परिणाम या उपसा सिंचन योजना त्यांनी पाणी मंजूर करून दिलं, म्हणून आजचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. मला या निमित्तानं आमचे जयाभाऊ निंबाळकर साहेबांचं अभिनंदन केलं पाहिजे की अतिशय मी म्हणून वेड्यासारखं एक विशिष्ट ध्येयानं प्रेरित होऊन आमचा राज्याचा शेतकरी या दुष्काळातून आता मुक्त झाला पाहिजे या उद्यत भावनेने त्यांनी काम सुरू केलं. मला आठवतं मी 2014-15 दरम्यान, त्याच्या अगोदर 9 साली मला वाटतं जयाभाऊ निवडून आले, त्याच्या मी गावाला गेलो होतो आणि मी पाहिलं की त्या माणदेशामध्ये दहिवडीला असे छोटे डाळिंब होते, छोटे, तर त्याला पाणीच नव्हतं. मी जयाभाऊला विचारलं की हे कुसळाच्या शेतीमध्ये ऊस कधी पिकणार आहे, कारण ज्या एका जिल्ह्यामध्ये महाबळेश्वरला 7000 मिलीमीटर पाऊस पडतो त्या जिल्ह्यामध्ये दहिवडीमध्ये 200 मिलीमीटर पाऊस पडतो. असं काही तंत्रज्ञान आपल्याला विकसित करता येईल का, तो पाऊस खाली आणता येईल आपल्याला? परंतु परिस्थितीच्या विरुद्ध उभं राहिले आणि प्रचंड संघर्ष जयाभाऊनी केला मी पाहिलेला आहे. आज ज्या तालुक्यात प्यायला पाणी नव्हतं, ज्या तालुक्यातले शेतकरी, त्या तालुक्यातला तरुण रोजगारासाठी बाहेर जायचा, आज त्यांच्या तालुक्यामध्ये आणि परिसरामध्ये आज 4 कारखाने झाले, साखर कारखाने. हे ते परिवर्तन आहे. पण विलक्षण धडपड. मी मंत्रिमंडळात असताना मला वाटत नाही की जयभाऊने एका दुसरं काम सांगितलं असेल. आणि म्हणून आज तुमच्या या सांगोला तालुक्यामध्ये तोच ध्येयानं वेडा झालेला एक माणूस ज्यांनी आपल्याला राज्यामध्ये डोंगर दाखवले, झाडी दाखवली, त्या शहाजी बापू पाटलाच्या प्रयत्नानं आज सांगोला तालुका दुष्काळ मुक्त होतोय याचा मला अतिशय मनस्वी आनंद आहे. आज आपल्या तालुक्यात आल्यानंतर Maharashtra दुष्काळ मुक्त करण्यासाठी ज्यांनी अविरत प्रयत्न केले ते स्वर्गीय गणपतराव देशमुख साहेबांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. त्यांच्याही स्मृतीला मी या निमित्तानं विनम्रपणे अभिवादन करतो. ही Maharashtra तली काही जुनी जाणती मंडळी होती ज्यांनी या राज्यामध्ये शेतकरी आमचा आणि राज्यातली शेती दुष्काळमुक्त झाली पाहिजे म्हणून प्रयत्न केले. सातत्यानं शासनाकडे पाठपुरावा केला, राज्य असेल केंद्र सरकार त्यांच्याकडे पाठपुरावा केला आणि आज ते दिवस आज आपल्याला पाहायला मिळतात. किती पिढ्या खपल्या माहीत नाही. आपल्या राज्यातले एक जाणते राजे, त्यांनी आमच्या नगर जिल्ह्यात एकदा भाषण केलं होतं. आम्ही कुकडीचं पाणी ज्यावेळी नगरला आणायचं खाली दक्षिण भागेमध्ये, त्यांचं असं म्हणणं होतं की दुष्काळी भागाला पाणी देणं हे अजिबात व्यवहारिक नाही आहे, हे पाणी देणं परवडणार नाही आहे. असं म्हणणाऱ्या लोकांना Maharashtra ने किती वर्ष डोक्यावर घेतलं? का सोलापूर जिल्हा इतक्या वर्ष दुष्काळाच्या छायेखाली राहिला? पण उजनी धरण तुमच्या पायथ्याशी आलं तरी तुमच्या तालुक्याला पाणी नाही. शेवटी या निरेचं पाणी जे उपलब्ध होतं ते तुमच्या रणजितसिंह निंबाळकरांनी भांडून ते मिळवलं आणि त्याच्यामुळे बापू तुमच्या या सांगोला तालुक्याला पाणी उपलब्ध करण्याचं काम झालं. मुळात त्यांना दुष्काळाच्या भागाला पाणी देणंच व्यावहारिक नाही असं त्यांना वाटत होतं. त्यांनी राज्याचं किती वर्ष नेतृत्व केलं हे मी सांगण्याची गरज नाही आहे. फक्त तुताऱ्या फुंकून पाणी येत नाही, प्रत्यक्ष काम करावं लागतं. आणि हे काम आज आपल्या या राज्यामध्ये आपले लाडके मुख्यमंत्री करतायत. जी भूमिका देशाची आपले लाडके प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी घेतलेली आहे, नदीजोड प्रकल्पाच्या निमित्तानं आज संपूर्ण देशभरामध्ये एक आंदोलन त्यांनी उभं केलेलं आहे आणि या निमित्तानं आज Maharashtra मध्ये विदर्भ असेल, गोदावरी खोरे असेल, जवळजवळ आज 2 लाख कोटी रुपयाची कामं आपण हे Maharashtra नदीजोड प्रकल्पातून दुष्काळमुक्त करण्याचा आपण संकल्प केलेला आहे. आणि मी आपल्याला शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की पुढच्या 5 वर्षामध्ये आपण हे राज्य दुष्काळमुक्त करण्यासाठी फार मोठी भूमिका आपण या ठिकाणी करणार आहोत.
आपल्या सांगोला तालुक्यामध्ये या योजनेला फार वर्षापूर्वी मंजुरी मिळाली होती. त्यावेळी 22 गावातील 6525 हेक्टरला प्रस्तावित योजना होती. मला वाटतं त्यावेळेचा खर्च काहीतरी 73 कोटी रुपये होता. आज तुमच्या या सगळ्या योजना पूर्ण होताना जो आज आता अंदाजपत्रक तयार करण्यात आलेला आहे, आज जवळजवळ 850 कोटी रुपये खर्च येणार आहे. योजना सुरू झाली त्यावेळी किती खर्च होता? 73 कोटी. आता या 850 कोटीला थांबलं पाहिजे. पण मी आमच्या अधिकाऱ्यांना सांगितलं आता की कोणत्याही परिस्थितीमध्ये या 12 गावांचा समावेश करून ही जी 13,055 हेक्टर क्षेत्र जे आहे, दुसऱ्या टप्प्यामध्ये 5,794 हेक्टर आहे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये 6,527 हेक्टर आहे. अशा या चारही टप्प्यातील योजना मी आपल्या खात्री देऊ इच्छितो, पुढच्या 3 वर्षात आपण पूर्ण करून त्या ठिकाणी दाखवू आणि 3 वर्षामध्ये संपूर्ण या चारही टप्प्याचं पाणी आपल्या दुष्काळी तालुक्याच्या सगळ्या शेतकऱ्यांना मिळेल. त्याच्याबद्दल आपल्या मनामध्ये कुठलाही संदेह ठेवण्याचं कारण नाही. तर शहाजी बापूचा पाठपुरावा सातत्याने त्याच्यामध्ये त्यांची असणारी जी भूमिका आहे, अतिशय प्रामाणिक भावनेनं ते त्या ठिकाणी काम करत आलेले आहेत. मग आता आमचे अधिकारी सांगत होते की नीरा देवधर, नीरा उजवा कालवा, टेंभू म्हैसाळ सांगोला शाखेमुळे आणि सांगोला उपसा सिंचन योजनेखाली सांगोला तालुका हा 100% बागायत होईल अशा प्रकारचं काम आम्ही सुरू केलंय. सगळ्यात महत्त्वाचं की राज्यामधला हा एकमेव तालुका हा पूर्णतः दुष्काळमुक्त होण्याचं काम आणि याचं भाग्य मला मिळणार आहे, याचा मला मनस्वी अतिशय आनंद आहे. खरं म्हणजे जयकुमारजींचा प्रचंड इच्छाशक्ती, माजी खासदार निंबाळकर साहेबांचा पाठपुरावा आणि शहाजी बापूंचा त्यासाठी असणारं समर्पित भावनेनं काम त्यामुळेच मित्र हे शक्य होणार आहे. विरोधकांना किती विषय करू द्या, आज आपलं सरकार महायुती सरकारच्या पद्धतीने काम करतंय. मला आता पत्रकार विचारत होते की सकाळी जो कोंबडा आवरल्यासारखे माणूस बोलत होतो टीव्हीवर, त्यांनी काहीतरी भाष्य केलं की त्या बीडच्या प्रकरणामध्ये त्या खुनामागे आमच्या पक्ष जात आहे. तर मी सांगितलं मगाशी की राज्यामध्ये जी मनोरुग्णाची संख्या वाढत चाललेली आहे, वेड्याचे इस्पितळ बांधावं लागतं अशी स्थिती आहे. मग इतक्या बेजबाबदार विधानं लोक जर करायला लागले ते आपल्या राजकीय प्रसिद्धी करता, हे अतिशय दुर्दैव आहे. राज्यामध्ये किती मोठी कामं अजून आहेत, किती कामं करायची आहेत. झपाट्यानं कामाचा झपाटा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी लावलेला आहे. आणि म्हणून मी म्हटलं, बापूंना माझं एवढंच सांगणं आहे, विरोधकांना काय टीकायची करू द्या बापू, आम्ही आमचं काम करत राहू. विरोधकांचा समाचार तुम्ही घ्यायचं काम करा, आम्ही 100% तुमच्या बरोबर आहोत, तुमच्या मागे आहोत. आणि मला खात्री आहे की या सांगोला तालुका दुष्काळमुक्त करण्याकरता आजची जी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना जी आज कार्यान्वित होते, भूमिपूजन होतंय, त्याला कुठे पैसे कमी पडणार नाही. आज 850 कोटी रुपये खर्च येणार आहे, 100% पैसे उपलब्ध होतील. आणखीन काही पैसे लागले ते आपण आणखीन देऊ. परंतु या राज्यातील शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आपला नवा आशय निर्माण करायचा आहे, दुष्काळमुक्त Maharashtra करायचा आहे, त्यासाठी आमचं महायुती सरकार कटिबद्ध आहे, अशा प्रकारची खात्री मी आपल्या सर्वांना देतो. मनापासून सगळ्यांना धन्यवाद देतो. थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
सन्माननीय आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी मान्यवर नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेबांनी आपल्या शुभेच्छा आणि मार्गदर्शन दिलं, यासाठी आभार. यानंतर सभा संकेतानुसार कार्यक्रमाचा शेवट आभार प्रदर्शनानं शिवसेना तालुका प्रमुख दादासाहेब लवटे यांनी.